माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बाळे रेल्वे स्टेशनजवळ लोहमार्गाचे निरीक्षण करत असताना पुणे भुवनेश्वर एक्सप्रेसची धडक लागल्याने रेल्वे अभियंत्याचा मृत्यू झाला. गुरुवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. श्रीमंत सोमन्ना पुजारी, वय वर्ष 45, राहणार कल्लापावाडी, बोराटी स्टेशन, तालुका अक्कलकोट असे मृत अभियंत्याचे नाव आहे. श्रीमंत पुजारी हे बाळे येथे गुरुवारी रेल्वे मार्गाचे निरीक्षण करत होते. निरीक्षण सुरू असताना गाडी येत असल्याचा अंदाज न आल्याने त्यांना पुणे भुवनेश्वर एक्सप्रेसची धडक बसली. त्यांना उपचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय म्हणजे सिव्हिल येथे दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. श्रीमंत पुजारी हे बोराटे येथे गँग म्हणून काम करत होते. नुकतेच त्यांना पदोन्नती मिळून ते कनिष्ठ अभियंता या पदावर पोहोचले होते. त्यांच्या अपघाती निधन झाल्याचे कळताच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. घरातील कर्ता पुरुष गेल्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या कुटुंबियांना अंत्यसंस्कारासाठी तातडीने 40,000 रुपयांची मदत देण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.